कुडाळ तालुक्यातील पिंगुळी गावात एका कुटुंबाला लोखंडी रॉड आणि दांड्यानं बेदम मारहाण झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. जमिनीच्या वादातून ही मारहाण झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. कुटुंबाला मारहाण करण्यासोबतच सदर कुटुंबियांच्या गाड्यांच्या काचा देखील फोडून त्यांचं नुकसान करण्यात आलं. सदर घटनेचा तीव्र विरोध दर्शवण्यासाठी मनसे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांनी पीडित कुटुंबियांची भेट घेतली. तसंच त्यांनी पोलिसांची देखील भेट घेतली आणि या घटनेचा तपास जलद आणि योग्य रीतीनं व्हावा अशी मागणी केली आहे. त्याचप्रमाणे पीडित कुटुंबाला न्याय न मिळाल्यास आक्रमक पवित्रा घेतला जाईल असा इशारा यावेळी धीरज परब यांनी दिलाय.
दगड जातानाच घेऊन गेलो. ही एक दोन दगड त्या दिवशी हे ह्याच्या भारी दगड बाबा आतमध्ये दगड होतो, ते पोलिसांनी दगड काढून घेऊन गेले. ते दोन्ही दगड पोलिसांकडे आहेत. त्या गाडीवर मारलेलो, या गाडीवर पण मारलेलो पोलिसांनी. बघा ही एक बात होती. पण त्या दिवस सकाळी दिला का पण पोलिसांका मी सांगितलं त्या दिवशी माका घरातून माझी बायको आणि मुलगी होती, तो अगदी ती पण मी त्यांना
तुम्ही कॅमेऱ्यासमोर बोललात ना?
साहेब होय, त्यांना सांगितलं. त्या दिवशी बघ आग घातलेली त्याची पण मी कंप्लेंट केलेली. या गाडीत आग घातलेली त्यांच्यानी होय होय बघतो बघतो म्हणून केलं आणि काय लक्ष ह्या करू नाही. हा काल ह्याच्यात दगड होतो, ह्याच्यातलो दगड काढून पोलिसांनी नेलेलो, ह्याच्यात पण दगड मोठं होतो. ही बघा साहेब, ही इथपर्यंत माका जागा दिली आहे. माझी जागा आहे तिथपर्यंत.
त्यांनी फोटो घेते.
आम्ही भेटून आलो, गाड्यांची पाहणी केली, घराची पाहणी केली, त्यांना जी काही इंजुरी झाली आहे त्याची सुद्धा पाहणी केली. हाताला लागल्या, डोक्याला टाके पडले आहेत, मुकामार बसलाय, त्या सर्व गोष्टी आम्ही पाहिल्या. हे अतिशय चुकीची गोष्ट आहे. न्याय मागण्यासाठी प्रत्येकाला अनेक दालनं आहेत, तंटामुक्ती आहे, तुम्ही आहात, तहसीलदार आहे, कोर्ट आहे, गावातले प्रतिष्ठित लोक एकत्र बसून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकले असते. हा जो विषय आहे वाटेवरचा आणि जागेचा, हे प्रत्येक गावागावामध्ये 10-15 10-15 विषय असे चालतात. ती गरीब लोक सगळेजण ह्या न्यायाच्या सगळ्या मार्गांचा वापर करून न्याय मिळवण्यासाठी तुमच्याकडे अर्ज करतात, तिकडे अर्ज करतात, येतात जातात, रोज त्यांचं चालू असतं. परंतु धनदांडगे लोक जी काही अशा पद्धतीने गरिबावरती अत्याचार करण्याचा प्रयत्न करतात ती अतिशय चुकीची गोष्ट आहे. मनसेच्या माध्यमातून आम्ही निषेध व्यक्तच केलेला आहे. ही गोष्ट आम्हाला पण चुकीची वाटते. आम्ही त्या कुटुंबियांच्या न्याय मिळेपर्यंत शेवटपर्यंत आम्ही आमच्या पक्षाच्या मार्फत त्यांना काय लागेल ते आम्ही त्यांच्या पाठीमागे उभे आहोत. आता आमची अशी मागणी आहे की त्यांना जी काही संघटित गुन्हेगारी ह्या अंतर्गत त्याच्यावर गुन्हा दाखल करावा. आता जुना 307, आता 109 अटेम्प्ट टू अ मर्डर ते सेक्शन त्याला लावावं. ह्याच्यामध्ये जे कोण आरोपी आहे हे सुपारीबाज आरोपी आहे, अत्यंत जबाबदारीने सांगतोय, ऑन कॅमेरा बोलतोय. तर ही सुपारी देणाऱ्या धनदांडग्या ह्याच्या पाठीमागच्या माणसाला त्याच्यामध्ये सह आरोपी करा अशी आमची मागणी आहे. कारण उद्या तुम्ही आरोपी आणणार, त्यांच्यावर प्रचलित न्याय तुमच्या कायद्यानुसार तुम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल करणार, ते न्यायालयाकडे जाणार आणि त्यांना न्यायव्यवस्था जामीन देणार. आरोपी आणि हे पीडित ह्यांचा एकामेकाशी काही संबंध नाही, हे एकामेकाला ओळखत पण नाही, ह्यांचा कुठलाही दुरान्वय संबंध नाही, ह्यांनी जन्मल्यापासून एकमेकाला बघितलं नाही. ह्यांना पाठवलंय आरोपीला कोणी, त्याची माहिती घेऊन तपासात निष्पन्न करून तुम्ही त्याला आरोपी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि हे प्रकरण आम्ही कसंच सोडणार नाही, कारण ही एकच घटना नाही आहे. जिल्ह्यात जमिनीच्या वादावरून जेवढ्या जेवढ्या मोठ्या घटना होत आहेत त्याच्या पाठीमागची जर सूत्रधार तपासले तर त्यांचं सगळं सुईचं बोट इथेच जातं. हे अत्यंत खात्रीशीर जबाबदारी पदावरून मी तुमच्याशी बोलतोय.
तर एक दीड महिन्यापूर्वी.
त्याच्यामुळे ही जी गोष्ट आहे त्याच्यात तुम्ही त्याला आरोपी करणं अत्यंत गरजेचं आहे. आमची प्रचंड ह्या विषयावर मागणी आहे. आज आम्ही आहोत, इतर सामाजिक संस्था आहेत, राजकीय पक्ष घेऊन आम्ही ह्या विषयावरती आपल्या कार्यालयावरती मोर्चा काढू. त्यामुळे तुम्ही त्याला सह आरोपी करणं, 307 लावणं हे क्रमप्राप्त आहे. तुम्ही आता फक्त त्याला इंजरी झाली आहे म्हणून जुनं 324, जुनं 326 हे कलम त्याच्यामध्ये घेतलंय, परंतु ही इंजरी झाडताना ही इंजरी त्यांचं तेवढं क्षमता होती म्हणून ते थांबलं. तोच जर रॉड आणखीन कुठेतरी खोलवर बसला असता, म्हणजे अटेम्प्ट टू मर्डरच आहे ही केस, त्यामुळे अटेम्प्ट टू मर्डरच सेक्शन लागलं पाहिजे आणि त्याला सह आरोपी केलं पाहिजे, ही आमची मागणी आहे. होतो काय आणि ते कुटुंबात संपेल तिथलं आणि नंतर मग आपण त्याची श्रद्धांजलीसाठी एकत्र येऊ, अशी घटना फक्त होऊ नये हीच एक अपेक्षा.
तसं काय होणार?
आणि काय ना बस.